नारी शक्ती ॲप बंद आणि वेबसाईटही झाली बंद, तर महिलांनी आता काय करायचं? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत अनेक महिलांनी लाभ घेतला आहे, तर अनेक महिलांनी लाभ घेणे बाकी आहे. ज्या महिलांनी अद्याप लाभ घेतला नाही त्या महिलांना आता सप्टेंबर 30पर्यंत अर्ज करता येणार आहेत. पण त्याआधीच नारी शक्ती ॲप आणि लाडकी बहीण योजनेची वेबसाईट बंद झाली आहे. त्यामुळे आता नेमकं करायचं काय असा प्रश्न सर्व महिलांना पडला आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात कोट्यवधी अर्ज आल्याने सप्टेंबर महिन्यातही अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली. ऑगस्ट महिन्यात सरकारने संकेतस्थळ कार्यान्वित केले होते, तर निकषही शिथिल करण्यात आले होते. त्यामुळे अनेक महिलांनी या संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज केले. परंतु आता नारी शक्ती ॲप आणि संकेतस्थळ तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्यात आले आहे. त्यामुळे महिलांनी कुठे अर्ज करावा हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. ज्या महिला सप्टेंबर महिन्यात अर्ज करत आहेत त्यांचा अर्ज आता फक्त अंगणवाडी सेविकाच भरू शकणार आहेत. नारी शक्ती ॲप आणि संकेतस्थळ बंद झाल्याने जवळच्या अंगणवाडी सेविकाकडून अर्ज भरून घ्यावे लागणार आहेत. हे अधिकार आता अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आले आहे. आता नवीन अर्ज भरणाऱ्या महिलांना अंगणवाडी सेविकाकडून अर्ज मंजूर करून घ्यावा लागणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्याने अनेक प्रकार समोर आले आहेत. एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. संबंधित व्यक्तीच्या पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 26 अर्ज मंजूर झाले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार टाळता यावेत यासाठी राज्य सरकारनं हे मोठे पाऊल उचलले आहे. तर अंगणवाडी सेविकाकडेच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येईल, अर्ज तेथेच करता येईल. तर आपण जवळच्याच आपल्या शाळेमध्ये जाऊन अर्ज करू शकता.